थोडं पारंपरिक, थोडं आधुनिक. उपनयन, व्रतबंध अर्थात मौंजी सोहळा. भारतीय परंपरेत 16 संस्कारांपैकी एक, विद्या अध्ययनपूर्व केला जाणारा सर्वात महत्त्वाचा, तेजस्वी अशा गायत्री मंत्राचा उपदेश देणारा पारंपरिक संस्कार.
वटू आणि गुरु म्हणजे अर्थातच वडील आणि मुलगा यांच्यामधील गुरु शिष्य नातं संवर्धन करणारा हा सोहळा. गुरुकुल शिक्षण पद्धत म्हणजे काय, ब्रह्मचर्य म्हणजे काय हे सांगणारा आणि आजच्या आधुनिक युगातील मुलांच्या बालमनावर उत्तम संस्कार करणारा हा अप्रतिम सोहळा म्हणजेच व्रतबंध, उपनयन संस्कार. हे तुमचं स्वप्न आता सहज शक्य होणार आहे Harshal Pujari यांच्या सप्तपदी इव्हेंट्स बरोबर, तेही अगदी गृहयज्ञापासून तर व्रतबंधाच्या शाही सोहळ्याच्या सर्व व्यवस्थापनेसह अगदी पेशवाई थाटात.
म्हणजेच प्रशस्त कार्यालय, स्टेज डेकोरेशन, केटरिंग, पारंपरिक मातृभोजन, मंगलवाद्य, फोटोग्राफी, व्हिडिओ या सर्व पॅकेजसह एकाच ठिकाणी, तेही आपल्या बजेटमध्ये. अधिक माहितीसाठी आजच खालील नंबरवर संपर्क साधा.